ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रत्येकाला आपल्या आडनावाचा अभिमान असतो, आपल्या जातीचा, धर्माचा. जेव्हा आपण शाळेत अ, शिकायचो तेव्हा आपल्या आडनावाची अनेक लोक, अनेक मित्रमैत्रिणी देखील आपल्या शाळेत असायचे. पण तुम्हाला माहिती आहे का की भारतात कोणत्या आडनावाची लोक जास्त आहेत आणि ती कोणती आडनावं आहेत? पाहूया त्याबद्दलचाच हा व्हिडिओ. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. भारतातील एकूण आडनावांची अचूक संख्या उपलब्ध नाही. अंदाजे आहे की चाळीस लाखांहून अधिक आडनावे असतील. जागतिक सांख्यिकीनुसार कुमार आडनाव हे भारतातील सर्वात सामान्य आडनाव आहे. हे एक आडनाव आहे जे जवळजवळ सर्व राज्ये, शहरे आणि खेड्यांमधील लोक वापरू शकतात. मीडिया रिपोर्टनुसार महिलांमध्ये सर्वात सामान्य आडनाव देवी हे आहे. याशिवाय सिंग, गुप्ता, मेहता, शर्मा, पटेल, अग्रवाल, जैन आणि देसाई अशी अनेक आडनावे सर्वात लोकप्रिय आडनावे आहेत. ही सर्व माहिती इंटरनेटवरून घेतलेली आहे.